कन्फ्यूज माइंड या, एवढा भारी दिसतं तरी म्हणतोय.
बघ रे इकडे, इकडे बघ.
हा
अरे एवढा भारी.
कसला माणूस म्हणून.
नमस्कार मित्रांनो.
ए काय तुला सन प्रोटेक्शन पाहिजे का? हा कलर जाईल त्याचा.
गोरा आहे ना तो त्यामुळे. हा गोरा आहे तो.
चांगलेच जात पण
पण पॅक होत आहे का?
नाही, चांगलं वाटतं ते. अरे चांगलं वाटत ना. आतमध्ये तू ब्लॅक शर्ट पण ब्लॅक टी शर्ट पण घालू शकतो.
ब्लॅक टी शर्ट आहे ना आपल्याकडे बिंदास.
हा मग घालू शकतो ब्लॅक टी शर्ट, पण मस्त वाटतंय है ना, मस्त वाटतंय.
जास्त पॅक नाही वाटत.
एलचं घ्यायचं ना.
हा एल घे, अक्केला पण एलच घे.
हे तू प्रतीक ते काय घालणार आहे का तू? ते ते घेणार आहेस का? नाही तर ते एल दे मग.
काय येईल नाहीये का?
एल असेल नाही
असेल बघ
असेल ना, शोध ना.
हॅलो,
कन्फ्यूज माइंड या, एवढा भारी दिसतं तरी म्हणतोय.
बघ रे इकडे, इकडे बघ.
हा
पीस घ्यायचं का दुसरा चांगला पीस?
कसला माणूस मनुष्य या, भंगार्या.
अरे एवढा भारी दिसतोय यार तू प्रतीक, मनुष्य नाही तो.
बस बसते बोले चल.
लुकिंग फाईन और not? Okay.
झाले तीन प्रोडक्ट. इसमें है एक्सेल है क्या उसमें?
XL
size check कर प्रतीक फक्त तू, बाकी काय नको चेक.
ये आपने कौन सा पहना है?
हे एल है, हे कौन सा है?
एल है ना?
एक्सेल है का एल है? हे एक्सेल है, हे ट्राय करू तुला.
XL XL ये ट्राई करना है ब्लैक. इसको इसको खोलो तो जरा.
त्याचं मन अडकलं तिथं ब्लॅक मध्ये, बाकी
हा
नाही रे, रेड जर एक्सेल अवेलेबल बरं मग ऑनलाईन मला साईज बघू दे फक्त.
काय नाही. हा बघ मग
बघू काय असेल. चलता है ब्रो, इतना इतना तो चलता है.
कसला मनुष्य हा.
लेडीज घालतो रे.
लेडीज नाही, एक्सेल आहे जेंट्स. हे मग एक्सेल मस्त बसते बघ.
एक्सेल मोठं होते,
एक्सेल लय मोठं होतं तुला.
मोठं मोठं होतंय रे.
सामने ग्लास है.
जय आरसा, आरसा ग्लास म्हणजे आरसा. जा जा.
सगळं व्यवस्थित चेक करतो.
कसं आहे?
MI चा लोगो आहे का?
अरे जर डिफेक्ट प्रोडक्ट आला तर काय करायचं ना, बाकी काही विषय नाही.
नाही का? ओके बोले चला जरा.
ओके रे, आपण फाटलं वगैरे काही
99% नाही का डिफेक्ट पीस नसतो असं मला वाटतंय.
हा पण चेक कर एकदा.
तर याला पकड. ओके, काही इश्यू नाही, एकदम नॉर्मल आहे.
ब्लॅक तो तुझा आहे ना, नंतर घे.
ब्लॅकचा चहा इच्छा गावात.
बाय. चल रे चल, चल की
आपला अंकित बेनपुरी आहे तो.
चला,
प्रोटीन प्रोटीन
सारखं प्रोटीन बघतोय. अरे किती वेळ झाले प्रोटीन बघतोय सारखा.
किती बॉडी बनवणार आहे काय माहिती.
बिल्डर आहे बरं का आपल्यातला.
हा विषय का
कोणता घ्यायचा आपला?
नंतर त्याचा शर्ट काढून दाखवतो नाही का.
सौर्य तो शेखर बघ वर, शेखर शेखर बघ वर.
आहे ना, बिल्डर येतो.
त्यांचा एक काम, त्यांचा काय होतं बघ, ब्लॉग मध्ये आलं पाहिजे ते.
माझ्या
तुझ्या मोबाईल मध्ये काढ रे.
गेला पाहिजे हा ओरिजिनल. आंबे चुकीच कर
एक मिनिट.
धरायचं.
फेल हुआ है यहाँ पे, शायद शायद फेल हुआ है.
प्रतीक, मी मी मला घे.
नहीं आया.
हे घे ना बघ.
एवढं स्लो मारल्यावर कधी होणार आहे का राव?
ओय ओय, गेलं.
अरे इथे गेला तर माझा
हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ.
ओय गेलं. ए प्रतीक, खेळ लवकर.
Related to outdoor.
बरं घेतलं असते बाई मस्त.
हा मनुष्य खेळायच्या नादामध्ये ना आपला बास्केट विसरून आलाय. भेटले का
चाललंय तुम्ही हे इथंच ठेवलंय.
रस्त्यावर का? हे ओके हो, 400ला देऊन टाका. हा
हा, मला पण वाटतं 400ला ओके. 450, 450 जास्त होतोय.
100च्या खाली येत नाही ते दादा, तरी येणार तुम्हाला 90 दिलं मी. कशासाठी आणलं तुम्हाला 5 पाहिजे म्हणलं 90 देतो.
आज आहे शनिवार आणि आपल्याला दिसलं शनेश्वर मंदिर. तर प्रतीक म्हणला की चला आपण ना शनिवार पण आहे तर मग आपण दर्शन करून घेऊ. आणि हे देहू रोडच्या आतमध्ये गेल्यानंतर आपल्याला हे मंदिर दिसतं. वा, जाम भारी मंदिर आहे. दर्शन करून घेऊ आधी आपण आतमध्ये जाऊन. हा भारी मंदिर आहे. ॲक्च्युली मी इथून म्हणजे खूप वेळा जातो, माझा रेग्युलर रूट आहे, पण पहिल्यांदा ह्या मंदिरात आलो. खूप मस्त गाभारा वगैरे आणि खाली इकडं पण भारी आहे. इकडं मस्त गणपतीची एक मूर्ती आहे आणि शिवलिंग आहे. वाव, छान.
शनिदेवाची आरती आहे इथं लिहिलेली छान. जय जय बजरंग बली, मस्त मूर्ती आहे. वा. मारुती स्तोत्र, हनुमान चालीसा सगळं लिहून ठेवलेलं आहे इथं. आणि आपले तुकाराम महाराज. जवळपास शॉपिंग झालेली आहे, थोडीशी राहिलेली आहे. खूप मोठा event आहे, कळेल तुम्हाला नंतर, हळूहळू कळेल सगळं. <laughs> ठीक आहे, असो. आता जिमला जायचं आहे, आरती आहे आणि वर्कआउट राहिलेलं आहे. आज सकाळी नाही गेलो आपण ना, तर आता जायचं आहे. ठीक आहे, चला जाऊन येतो. काय नाही, लय बेकार थंडी आहे म्हणून सगळं घालून चाललं ॲक्च्युली. असो, निघू आता लवकर. हे आपल्या जिमचे मालक आहेत स्वतः. काय आलंय?
पेट पुरत नाही त्याला,
कांद्याचं पोत.
पेट पुरत नाही त्याला.
आई ग, हे काय म्हणतोय तो? आज आपला जिमचा व्लॉग आहे. हे आपले ट्रेनर आहे.
अण्णा बिल्डर आहे, बिल्डर, जाने माने बिल्डर.
नवीन नवीन फोन घेतलाय सरांनी, आमच्या जिमच्या मालकांनी. नवीन फोन घेतलाय, नवीन फोन. कुठे आहे दुसरा? हा बोल.
काय आज आंघोळ करून आलाय वाटतं,
आजच आंघोळ करून आले.
आज आरती घ्यायची वाटतं तुला. आज पंकज सरांना आरती घ्यायची ते, त्याच्यामुळे आज उरकून आले ते मस्तपैकी जिम मध्ये. क्राऊड चेक.
आपली जिम दाखव ना, सांग की जरा, बोल काय तरी.
ही आमची जिम हा, आणि आमचे ट्रेनर पंकज सर. काय नियोजन काय आज?
काय काय विषय काय माहिती का, वॉशरूम आहे, त्याला दरवाजा नाही, थोडं बसून घ्यायला लावा पटकन.
आम्ही बसवणार नाही दरवाजा, तुम्ही पदरचा आणून बसवा.
पदरचा. अरे काय बोला हा?
हे नाही येडं होणार आहे ब्लॉग बनवून बनवून. प्रत्येक ठिकाणी जात आहे, जिथे जाईल तिथे ब्लॉग, त्याचा ब्लॉग बनवला काय फरक फरक काय पडला?
कालच ते आज तर टाकलंय.
पण तो काय म्हणला काय मग?
तो येणार आहे ना, त्याचा तो कोणता सर कोणतरी येणार आहे. हे बघ, मी माझं तर त्याने लाट काय पैसे लागले
नाही नाही, गाडी बदलून दे मला.
व्हिडिओ चालू केला त्याने आताशी.
केला की.
हिरेश माझ्या नाही तो.
हो चला येऊ का आई? लय बेकार थंडी. फायनली आलो घरी आपण. हो ना, मस्त जिम वगैरे झाली आहे, सगळं झालंय आणि आपण निघणार आहे आता. ते आता पुढे जाऊन सांगेन की कुठे चाललोय आपण. ठीक आहे, तोपर्यंत बने राहू.